नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत powerful remedy. Law of attraction म्हणजे ब्रह्मांड. बघा, ब्रह्मांडात एवढी ताकद आहे की आपण पाच लाख मागितले ना तर आपल्याला पन्नास लाख सुद्धा मिळतील, फक्त ते मागता आले पाहिजे. मग आपण सगळ्या गोष्टी करून थकतो, सगळे उपाय करून थकतो, सेवा करून ठेव थकतो, देवधर्म सगळं करून होतं, पण आपल्याला जे पाहिजे ते मिळत नसतं. तेव्हा आपण याच ब्रह्मांडाकडे, याच युनिवर्सकडे येतो. हे ब्रह्मांड आपल्या इच्छा जाणून घेतं, हे ब्रह्मांड आपल्या इच्छा समजून घेतं आणि आपल्याला जे काही पाहिजे ते क्षणात देतं. आज असाच एक अत्यंत पॉवरफुल उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवाळीच्या आत या दिवाळीच्या आत तुमच्या ज्या काही इच्छा असतील, जे काही तुम्हाला हवं असेल, मग तुम्हाला पैसा हवा असेल, कर्जातून मुक्तता हवी असेल, एखादी गाडी घ्यायची असेल, बंगला बांधायचा असेल, जमीन खरेदी करायची असेल, छोट्यातील छोटी किंवा मोठ्यातील मोठी कुठलीही गोष्ट तुम्हाला घ्यायची असेल तर त्यासाठी ही रेमेडी तुमच्या आयुष्यात शंभर टक्के तुम्हाला लाभ देणारी ठरेल. या दिवाळीच्या आत तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही तुम्हाला मिळेल. फक्त बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा ब्रह्मांड युनिव्हर्सचे आपण जे जे उपाय करतो त्यामध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. जेवढे पॉझिटिव्ह राहाल तेवढ्या लवकर रिझल्ट, जर निगेटिव्ह राहाल तर रिझल्ट येणार नाही. त्यामुळे आता मी तुम्हा तुम्हाला जी रेमेडी किंवा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा पूर्ण पॉझिटिव्ह राहून तुम्हाला करायचा आहे. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपल्याला मॅनिफेस्टेशन करायचं असतं. आपल्याला सतत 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 ती एकच गोष्ट म्हणत राहायचं असतं. तुम्ही कमीत कमी दहा वेळा एक गोष्ट म्हणाली, लक्षात ठेवा, ती इच्छा तुमची दहा मिनिटात पूर्ण होईल. माझा स्वतःचा अनुभव आहे. असंख्य इच्छा याच असंख्य इच्छा याच ब्रह्मांडाच्या सेवेनी माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. जी इच्छा मी स्वतः माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये केली होती किंवा यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी जी रेमेडी मी केली होती, आज तीच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सांगते, जेव्हा आपलं हे चॅनल मी सुरू केलं, मला वाटतं एक पन्नास हजार रुपये सॉरी पन्नास हजार काहीतरी सबस्क्रायबर झाले होते आणि माझी खूप इच्छा होती की आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हावे आणि त्यावेळेस ही रेमेडी मी सुरू केली होती. फक्त एक सात दिवस मोजून सात दिवस मी ही रेमेडी करत होते आणि तुम्हाला सांगते त्या सात दिवसांमध्ये, तब्बल सात दिवसांमध्ये माझे तीस हजार सबस्क्रायबर वाढले होते आणि त्याच्या पुढच्या अजून एक चार पाच दिवसांमध्ये आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. सतत मी तीच गोष्ट म्हणत राहायचे आणि जी रेमेडी तुम्हाला मी आता सांगणार आहे ती रेमेडी मी करत राहायचे. तुम्हाला सांगते, जे स्वप्न म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं की एक लाख सबस्क्रायबर लवकर व्हावे आणि आपल्याला यूट्यूब बटन मिळावे. माझीही तीच इच्छा होती, पण ती इतक्या लवकर ग्रो होईल वाटलं नव्हतं. पण या रेमेडीने मला तो अनुभव आला. या रेमेडीने मला याच म्हणजे या रेमेडीनेच माझी ही जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली. आता काय करायचं आहे, ही जी रेमेडी मी आता तुम्हाला सांगणार आहे ती सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना दोनही वेळेस तुम्हाला करायची आहे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना दोन टाईम. सगळ्यात पहिली गोष्ट काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही उठाल, बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा सकाळी जागेतून म्हणजे आपल्याला जाग येते, उठतो तेव्हा आपण मोबाईल घेतो, व्हॉट्सअप बघतो, यूट्यूब बघतो, काय चाललंय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो. पण जेव्हा तुम्ही ही रेमेडी करायला सुरुवात कराल तेव्हा सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचे डोळे उघडतील तेव्हा तू सॉरी तेव्हा तुम्हाला हे दोनही हात आपल्या हातावर ठेवायचे आहेत. या पद्धतीने आपले जे हात आहेत ते आकाशाकडे करायचे आहेत. म्हणजे ब्रह्मांड, अवकाशाकडे, आकाशाकडे आपले जे ब्रह्मांड आहे त्या ब्रह्मांडाला तुम्हाला सगळ्यात पहिला नमस्कार करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या बेडवरून उठायचं आहे. जिथे झोपलात तिथून तुम्हाला उठायचं आहे आणि तुम्हाला आरशासमोर जायचं आहे. आपल्या घरातला छोटा आरसा असेल, मोठा कुठलाही, तुमच्याकडे जर छोटासा असा हातातला आरसा असेल तुम्ही तो घेतला, त्याच्यात तुमचा चेहरा बघितला तरीही चालेल. जो कुठला आरसा घेतलेला आहे त्याच्यासमोर तुम्हाला थांबायचं आहे. स्वतःचं प्रतिबिंब त्या आरशात तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे. आणि आता तुम्हाला मी जी काही वाक्य सांगतीये ती वाक्य म्हणायची आहे. सगळ्यात पहिलं वाक्य तुम्हाला म्हणायचं आहे, जो चमत्कार होईल यापुढे, जो चमत्कार होईल तो स्वीकारायला मी तयार आहे. पहिलं वाक्य नीट ऐका, यापुढे जो चमत्कार होईल तो स्वीकारायला मी तयार आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, आजपासून माझी जी काही मेहनत आहे ती मी दुपटीने करणार आहे. आजपासून माझी जी काही मेहनत आहे ती मी दुपटीने करणार आहे. आजपासून मी बघा आजपासून मी माझ्या आयुष्यात मला जे काही हवं ते मिळवणार आहे. आजपासून मी माझ्या आयुष्यात मला जे काही हवं आहे ते मी मिळवणार आहे. मी माझ्या आर्थिक सम मी माझ्या आर्थिक समस्या किंवा मला जे काही हवं आहे ते सगळं काही आता या क्षणापासून मला प्राप्त होणार आहे. तुम्हाला पैसा हवा आहे, तुम्हाला म्हणायचं आहे की आजपासून माझ्याकडे खूप पैसा येणार आहे, आजपासून माझी पैशांची समस्या दूर होणार आहे, आजपासून माझ्या घरातील कोपरा आणि कोपरा पैशांनी भरून राहणार आहे, माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक चणचण होती ती कमी होणार आहे आणि आता माझ्या घरात फक्त चौबाजूने पैसा असणार आहे. समजा तुम्ही M P S C U P S सीसाठी करत आहात, तुम्हाला म्हणायचं आहे की आजपासून मी M P S C U P S C एक्झामचा जो अभ्यास करणार आहे त्याच्यामध्ये मला शंभर टक्के यश मिळणार आहे आणि मी लवकरच M P S C U P S C G exam माझी आहे ती मी क्रॉस करणार आहे. आता जेव्हा मी यूट्यूबसाठी करायचे तेव्हा मी एकच म्हणायचे की मी आजपासून मी आजपासून खूप मेहनत करणार आहे, जो चमत्कार आता होईल तो स्वीकारायला मी तयार आहे. हे दोन वाक्य मी म्हणायचे आणि त्याच्यानंतर मी म्हणायचे की या आठ दिवसांमध्ये या आठ दिवसांमध्ये माझ्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर जे आहेत ते पूर्ण होणार आहेत. आणि तुम्हाला खरं सांगते, एक आठ नऊ दिवसांमध्येच माझ्या चॅनलचे जे एक लाख सबस्क्रायबर आहेत ते पूर्ण झाले होते. म्हणजे पन्नास आधीच झाले होते, पण त्याच्या पुढचे जे राहिले होते ते बरोबर त्या दिवसांमध्ये पूर्ण झाले होते. तुमची जी पण इच्छा असेल ते तुम्हाला पॉझिटिव्हिटीने म्हणायचे आहे. पुन्हा एकदा सांगते, आरशाच्या समोर छान उभं राहायचं. उभं राहिल्यानंतर त्या आरशात आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघायचं आणि म्हणायचं, जो चमत्कार होईल तो स्वीकारायला मी तयार आहे. आजपासून मी माझी मेहनत दुपटीने करणार आहे. आजपासून माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होणार आहेत. मला जे काही हवं आहे ते मला ते माझ्याकडे येणार आहे, ते सगळं काही मला मिळणार आहे. आजपासून मी आर्थिक परिस्थितीतून लांब जाणार आहे आणि आजपासून माझी आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारून मी समृद्ध होणार आहे. असं पॉझिटिव्ह वाईब्स देऊन तुम्हाला ते सतत मॅनिफेस्टेशन करायचं आहे. सतत स्वतःचं प्रतिबिंब त्या आरशाकडे बघून तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनटं तरी हे जे आता तुम्हाला मी सांगितले ते तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन ते वाक्य तुम्हाला सतत म्हणत राहायचे आहेत. ठीक आहे, दहा पंधरा मिनटं पूर्ण झाले, स्वतःलाच ते पॉझिटिव्ह व्हायब्रेट देऊन झाले, त्याच्यानंतर अंघोळ करायची, बाकीचं जे काही असेल ते तुम्ही करा. आता जेव्हा तुम्ही रात्री बिछाणावर झोपायला जाल, दहा वाजता, अकरा वाजता, कितीही वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाल, बेडवरती जेव्हा तुम्ही पडाल, बेडवरती पडल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा हेच वाक्य म्हणायचे आहेत, जो चमत्कार आता होणार आहे तो स्वीकारायला मी तयार आहे. आजपासून माझी मेहनत मी दुपटीने करणार आहे. आजपासून माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता होणार आहे. मला पैसा मिळणार आहे, कर्जातून माझी मुक्तता होणार आहे, मला चार लाख मिळणार आहेत, दहा लाख मिळणार आहेत, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला पुन्हा रात्री झोपताना मॅनि मॅनिफेस्टेशन करायचं आहे आणि ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला उभं करायचं आहे की माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्या घरात पैसा आहे, माझ्या घरात जी वस्तू हवी होती ती आता आलेली आहे, खरंच मी खूप खुश आहे, मी खूप श्रीमंत आहे. असं ते चित्र पूर्ण रात्रभर तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणत राहायचं आहे आणि त्यातच तुम्हाला झोपी जायचं आहे. कमीत कमी बघा, कमीत कमी सात दिवस ही क्रिया तुम्ही केली, फक्त सात दिवस. या सात दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात सुखाचा चमत्कार नाही झाला तर तुम्ही मला सांगा.
हा व्हिडिओ खरंच मी डिलीट करून टाकेन. या सात दिवसांमध्ये तुमचं प्रत्येक काम होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. फक्त एकच लक्षात ठेवा, पॉझिटिव्ह, पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायच्या, पूर्ण ते पॉझिटिव्हिटीले मॅनिफेस्टेशन करायचं. या आठ दिवसांमध्ये किंवा या फार फार दहा दिवसांमध्ये सगळं काही तुमच्या मनासारखं घडेल. बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे. या दिवाळीपर्यंत तुम्हाला जे जे हवं आहे ते सगळं मिळेल. या दिवाळीपर्यंत तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तुम्ही जे मागाल किंवा तुम्हाला जे हवं आहे ते सगळं ब्रह्मांड तुमच्या समोर आणून तुम्हाला देईल. नक्की करा हा उपाय आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.